मम्मा मी आले.
आय माझं लेकरू आज लय मोठी पिशवी घेऊन आलंय गाड्या. आण आण बाई आण आण, नक्की मला डबा घेऊन आली आज. बरं झालं बाई, तिला मी ती दिवशी म्हणलेलं तिला कळलं काय की आता आपल्या आईला बी एखादी बार करून न्यावा म्हणून. आण बाई आण, बघून दे बरं मला काय.
आले.
आपण लगेच जेवण करू आता.
हा
आज भेटून बाई मला आयतं खायला. घे इकडं डबा, आपण जेवण करू इथं बसू. हा बस बस, अरे शिव चालू जेवायला. आज माझ्या लेकरांनी मायला हुशार झालं बाई, गुणाचं झालं काय जेवण आपण सगळेजण, त्याच्यात तर काहीच नाही.
अगं पण
काय दिदू एखादी बार तरी घेऊन यावा की गण. आले मम्मा मी
तुम्ही जा खाली खेळा, काही काम नाही जा.
धरी डबा कशाला घेऊन आली मोकळा?
अगं अगं म्हणजे मी डबा ते भरून न्यायला आणलाय ग,
आणि मला वाटलं तू मला डबाच घेऊन आली काय की.
आणि तुला आणलाय ना मी आणखीन.
काय आणलंस?
त्या तुझ्या कोंबड्याला शिळे पाव, पुन्हा त्याला हे शिळा चिवडा तुझ्या कोंबड्याला, पुन्हा हे लई दिवसाची बालुशाही कोंबड्याला, पुन्हा त्याला हे लई दिवसाची नुकती कोंबड्याला, पुन्हा त्याला हे नासक टरबूज कोंबड्याला, आणि पुन्हा त्याला ह्याच्यात टमाटे ते आहेत खराब झालेले कोंबड्याला.
आ आता काय करतो, कोंबड्या ऐकून डबा भरून न्यायचा. मला आणलंस का ग एखादा घासातला काही खायला? हे कोंबड्याला ते कोंबड्याला सगळं नासून दिलंस मग माझ्याकडे घेऊन आलीस.
तुला
हाय का त्यात मला खायजोगं एखादं काही? आणि डबा कसा पाहिजे तुला आयता भरून हिताला? एखादी बार तरी मला खायला तेवढा डबा तरी दोन चार चपात्या भाकरी चटणी मिरची काहीतरी घेऊन येते ना. ने जा त्या कोंबड्याकून डबा भरून आता.
अगं कोंबड्याला अंडे देतात ना, म्हणजे मग मला अंडे घेऊन जायला.
त्याच्यामुळे आणलीस होय कोंबड्याला घेऊन. आणि मी तुला तुझ्यासाठी काही करीत नाही का? मला नाही आणलंच काही खायला?
बरं तुला उद्या आणेल चिवडा, तुला उद्या चिवडा बिस्किट.
काय न तुझ्या भरवासा नाही, माझी मी करून खाते. काय नको मला, काहीच नको, तुझ्या भरवासाच नाही मला, अशाच लावू नको तू. नग मला काय तुझं,
अगं उद्या आणते ना तुला चिवडा, बिस्किटचा पुडा, चॉकलेट
नग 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 काय नग बाई मला. तुला साधी भाकर आणणं व्हाय नाही तर मला बिस्किटचा पुडा आणि चॉकलेट आणती.
तुला आणले धर.
भरलं का तेवढ्याने पोट?
अगं चॉकलेट,
हेच काय करू, दोघे अर्ध अर्ध खावा, स्वयंपाकच करायचा नाही. तुझा बाप लग्नाला गेले ते स्वयंपाकच नाही आज. दस तू अर्धी खा मी अर्धी खाते.
अगं मी डबा
तेवढ्या भागत आहे का बघू. दोघे अर्धी अर्धी खाऊन उपाशी राहू, इथंच बसू इरबळ.
आणि डबा आणलाय ना भरून न्यायला मोकळा.
मग आणलास तर नेत्या देत्या कोंबड्या तुला डबा भरून. एखादी बार गावातून आणायचा नाही कळत तुला, आणि इथूनच डबा भरून नेती. दही एवढं चॉकलेट खा आणि एवढे भागू आज भागत आहे का बघू.
बरं मग जाते.
ताजं हायतावर तरी घेऊन आलीस का ग? काही नसतं का त्यातला एखादा घास खाल्ला? सगळं शिळं झाल्यावर खराब झाल्यावर कोंबड्याला घेऊन येतीस. आणि माझ्यासाठी काय आणलंय तर कॅडबरी रुपयाची का दोन रुपयाची?
दहाची दहा दहा रुपयाची
हो दहा नाही बघ, हिवडूशी हिवडूशी.
जाते मग मी.
जा जा डबा बी घेऊन जा.
डबा.
आणि आता उद्या येताना घेऊन येऊ नको डबा.